हाय गाईज, Arohi Rani YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही परत लातूरला जाणार आहोत. तर काय झालं होतं की इथून सगळ्याच बसा बंद आहेत. काय तर काम वगैरे असं काहीतरी चालू आहे म्हणून सगळे बंद आहेत बसा वगैरे. तर आम्ही कालच कसं बसं आलो होतो बसनं, तर म्हणजे आम्हाला तरी पण तिकडून असं गोल फिरून तिथं थांबवलं होतं. आम्ही तिथून परत चलत आलो होतो इथंपर्यंत. मी तुम्हाला दाखवलंच होतं. तर मी माझ्या स्वप्नील भैयासोबत जाणार आहोत गाडीवर. तर जाताना मी तुम्हाला भेटते. निघालेले आहोत. तुम्ही बघू शकता, स्वप्नील भैया आहे, गाडी चालवत आहे. बॅक बघू शकता. थोडंसं आम्ही पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. गाईज ना, आम्हाला ना कुठून कुठून शेतातून नेलं की काहीच कळलं नाही गेलंय मला तर.
शेतातून नाही, तिकडून रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे. फुलाची झाडं किती सुंदर.
सगळे आहे, तलाव सारखा आहे. गाईज, तर मी आरशात दिसत आहे. तर चांगला रस्ता लागलेला आहे. तर बघा, इथं घोडे पण आहेत. तर गाईज, आम्ही इथं बस स्टँडला पोहोचलेले आहोत. तुम्ही मागं वगैरे बसलेले आहेत, आम्ही पण बसलो. आता बस आल्यानंतर आम्ही जाणार आहोत. तर दाखवते मी तुम्हाला पोहोचल्यानंतर ना लातूरला. ओके. तर इथं माझ्या मम्मीनं उपीट आणि असं शिरा बनवलेला आहे, दोन्ही पण. तर आता मी हे खाणार आहे. तर बघूयात आपण कसं झालं. गरम आहे थोडं. तर गाईज, आम्ही घरी आता पोहोचलेले आहोत आणि तुम्हाला हे व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.